नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठीच्या पाच मालिका या आठवड्यात सॉल्ट लीडर ठरल्या आहेत. सध्या वाहिनीवर सगळ्याच मालिकांना प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे, पण अशातच एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. झी मराठीच्या पारू मालिकेने अचानक प्रेक्षकांचा निरोप घेतल्याचं बोललं जात आहे. याबाबत झी मराठीने कोणतीही पोस्ट शेअर केलेली नाही, पण दहा फेब्रुवारी नंतर या मालिकेचा एकही एपिसोड प्रसारित झालेला नाही. यावरून पारू मालिका ऑफ एअर झाल्याच्या चर्चा सर्वत्र रंगल्या आहेत. पारू मालिकेची मुख्य नायिका अभिनेत्री शरयू सोनवणेने शेअर केलेल्या इंस्टाग्राम स्टोरीनं देखील सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. पारू मालिका बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेने जवळपास दोन वर्षे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं, पण नुकत्याच समोर आलेल्या माहितीनुसार पारू मालिका अचानक ऑफ एअर झाल्याचं बोललं जात आहे. पारू मालिका सर्वांचा निरोप घेणार याच्या अंतिम भागाचा प्रोमो अशी कोणतीही अपडेट झी मराठीकडून शेअर करण्यात आलेली नाही. याशिवाय सेटवर शेवटच्या दिवशी कलाकारांनीही केलेल्या कोणत्याही सेलिब्रेशनचे फोटो किंवा व्हिडिओ देखील समोर आलेले नाहीत. मात्र पारूची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री शरयू सोनवणेने काही फॅन पेजेसच्या इंस्टाग्राम पोस्ट रीशेअर केल्या आहेत. यामध्ये आता यापुढे पारू आपल्याला दिसणार नाहीये, खूप भरून आलंय, thank you प्रसाद दादा आणि शरयूताई, तुमच्या मालिकेतील भूमिका आमच्या कायम लक्षात राहतील असे मेसेज लिहिण्यात आले आहे. यामुळेच मालिका अचानक संपली असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. मात्र या बातमीमुळे पारू मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.